Maharashtra Wardha Lok Sabha मतदारसंघातील वर्धा शहरातील किन्नर यांनी मध्य रेल्वेच्या मुख्य मतदान केंद्रावर मतदान केले आणि नागरिकांना आवाहन केले की पाच वर्षातून एकदा येणाऱ्या या सणाचा परिपूर्ण वापर करा, घराबाहेर पडा, मतदान करा आणि त्यांच्या आवडत्या उमेदवाराला मतदान करा आणि या देशाच्या संविधानात आम्हाला दिलेले अधिकार परत करा. बडे लोकसभा मतदारसंघाच्या ग्रामीण भागात प्रेमाने येथे मतदान सुरू आहे. मात्र मतदान करण्यासाठी शहर विभागात फारच कमी मतदार दिसत आहे. सकाळपासूनच नागरिक मतदानासाठी येत आहे. याला आमचे प्रतिनिधी निलेश पिंजरकर यांनी आढावा घेतलाय, पाहुयात.
या साईडला उभे राहायचं.
मी आहे आत्ता वर्धा लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये. त्यामध्ये एक जो तृतीय पंथाचा एक पोलिंग बूथ आहे, म्हणजे मतदान केंद्र आहे, त्या ठिकाणी आत्ता यांनी मतदान केलेलं आहे. तर यांचा समाजासाठी जी जनजागृती आहे, काय काय सांगाल?
मी प्रेमिलाबाई किन्नर. आमचं इच्छा हे आहे की सर्व सुखी राहायला आशीर्वाद आहे, पण आपला जो मनातली इच्छा आहे, हे पाच वर्षांनी येते मनातली इच्छा, जो कोणाला चुनून असं ते आपल्या मनावर आहे आणि ते आपलं पूर्ण करा, अधिकार पूर्ण करा.
नक्कीच दुसरा दुसरे देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, तुम्ही आता मतदान केलं,
मी मी सनम किन्नर. आम्ही वोटिंग तर केलं आहे. जे संविधान अधिकारात आपलं लिहिलं आहे वोट द्यायचं, ते तर वोटिंग केलं आहे आम्ही.
गौरक्षा
समाजाला काय सांगाल?
समाजाला बी हेच माझी शुभेच्छा आहे का त्यांनी पण त्यांचं वोटिंग आहे तर वोटिंग केलं पाहिजे. हक्क हक्क आहे आपला वोटिंग करायचं.
हक करा आणि जो तुमच्या मनात आहे त्यांना देऊन द्या,
आणि जो बी नेते आहे निवडून येते, निवडून आल्यानंतर किन्नराचं काहीच अं, हेच नाही करत ना, पण लक्ष देत नाही.
लक्ष नाही देत.
आमच्या घटकावर पण लक्ष दिलं पाहिजे त्यांनी.
हा.
माझी तर हेच म्हणणं आहे.
नक्कीच यावेळेस जे जनजागृती जिल्हा प्रशासनाने केली आहे, त्या ठिकाणी प्रत्येक बूथवर एक एक वेगळी व्यवस्था केलेली आहे. प्रत्येकांसाठी एक वेगवेगळी व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. सुंदर आणि सुसज्ज असं पोलिंग बूथ प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि ज जनजागृती केलेली आहे आत्ताच आपल्यासोबत असलेल्या तृतीयपंथ्यांनी की सर्वांनी आपला मतदानाचा अधिकार बजवावा आणि मतदान करायला यावे. Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.